छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा प्रधानमंत्री यांनी तो पुतळा त्या ठिकाणी अनावरण केला काही महिन्यात मग एक वर्ष जातच निवडणूक निवडणुकीला सामोरं जायचं त्यांना म्हणून त्यांनी हे केलं छत्रपतीचा पुतळा जर आपण केला तर आपल्याला शिवप्रेमीचे मत मिळतील पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी तो पुतळा इतका घाईघाईत बनवणारा आणि तो परवा एक परवादशी त्याच्या तो पडला तो पडला म्हणे हवेन पडला म्हणे काय उदाहरण करता आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यानंतर तिथले पालकमंत्री या सगळ्यांनी हे सगळे दोषी दिले मला एकच सांगा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला परमप्रजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला किंवा एखाद्या राष्ट्रपुरुषाच्या पुतळ्याला कोणी काही दगड मारला किंवा त्याची विटंबना केली तर दंगली होतात का नाही हे दंगले आवडता आवडता त्या ठिकाणी खूप होते पोलिसांचीच होते बाकी सगळ्यांचीच होते शासनाचे होते प्रशासनाचे होते पण इतकं असताना या ठिकाणी इतका मोठा पुतळा पडला तरी त्या ठिकाणी या सरकारवर ऍक्शन झाली पाहिजे या सरकारला पदच्युत केलं पाहिजे छत्रपती बाज इतका मोठा हे झालं तरी लोक आज बाकीचे जे उड्या मारणार आहे कुठे काय झाले आणि काल ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या आदित्य ठाकरे साहेबांच्या वर वा, चालून आणणारे हे येणारे जे लोक आहे बदमाश झाले हरामी एक नंबरचे इतका राग येतो कारण एक तर का बोललो मी असं बोलण्याचं कारण असं म्हणजे की यांनी इतका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अपमान करून सुद्धा मोर्चे काढतात आंदोलन करतात त्यांना त्या ठिकाणी त्यांचं सरकार असताना एक काढत जमलं का कोणी त्या ठिकाणी म्हणजे आम्ही तिथे जाऊच नाही तुम्ही काही पण करा तुम्ही काही पण करा हे आम्ही सहन करणार नाही तुम्हाला सांगतो ह्या लोकांना तर त्या ठिकाणी बा जनता इतकी चिडलेली आहे बांगलादेशात काय झालं हे पाहू घ्या म्हणा बांगलादेशात जे झालं ते कधी पण इथे होऊ शकतं कधी पण होऊ शकतं आणि तरी पण हे इतके नाटकं चाललंय आणि काहीतरी बोलतात जे पक्षाचे म्हणजे ज्या महायुतीचे जे काही लोक आहेत ने लिडर काही बोलायला लागले असं बरोबर करायला लागले काही पण मनोबरोबर करायला हा लाख संताप येणारा घटना घडतात म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेनेचे सर्व सैनिक मान्य उद्धवसाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आम्ही सहन नाही करणार काल सुद्धा आमच्या महिला आघाडीने त्या ठिकाणी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आज महिला आघाडीने त्या ठिकाणी मोटरसायकल रॅली केली संभाजीनगरमध्ये आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळीकडे ठिकठिकाणी हे वातावरण आता पसरलेलं आहे आणि म्हणून या सरकारनी या सरकारला पदच्युत केलं पाहिजे असं या ठिकाणी आमची मागणी आहे काढून टाकलं पाहिजे हे करून टाकलं पाहिजे आणि ते जे बाप बेटे आहे ना ते बाप बेटे बदमाश बदमाश आहे ते बाप बेटे त्या दोघांनाही त्या नारायण राणे आणि त्याचं पोट त्या दोघांनाही त्या ठिकाणी साफ केलं पाहिजे म्हणजे काढून टाकलं पाहिजे त्या ह्या दादाच्या कार्यकर्त्यांना मी सांगेन अरे आपण त्या ठिकाणी शिवप्रेमी आहोत मग तुमच्या अजितदादाना सांगा ना आ, बाहेर पडा म्हणा हे छत्रपतींचा अपमान झालेला आहे किती मोठा नाहीतर आता सरकारनं मी आमची मागणी महाविकास आघाडीची घ्या तिघांना पण पदच्युत करा म्हणजे पदच्युत करा म्हणजे जून त्या ठिकाणी काढून टाका त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे मी एकच परत एकदा सांगतो या मुलांना अरे ज्यावेळेस एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा बा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा एखाद्या महाराष्ट्र महापुरुषाचा पुतळा समजा कोणी दगड मारला किंवा काय केलं तर दंगी होतात इथे पुतळा पडला तरी तुम्ही त्या ठिकाणी शांत तुमच्या सरकारच्या बाबतीत शांत राहून काय फायदा काहीतरी केलं पाहिजे त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही इथं त्या ठिकाणी पुतळा तुम्हाला काहीतरी शासन केलं पाहिजे हे असं म्हणा तुम्ही तर तुमची त्या ठिकाणी शिवप्रेमी आहे म्हणून मला कळेल नाहीतर कळलं पुतळाचार झालेला आहे प्रचंड भ्रष्टाचार भ्रष्टाचारीच लोक आहे सगळे तो आर्किटेक्ट भ्रष्टाचार भ्रष्टाचारी त्याच्यानंतर मग का कॉन्ट्रॅक्टर भाषा द्यावी हे सगळे तसे त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कॉन्ट्रॅक्टर आहे हे सगळे बांधे सरकारमध्ये जे काही आता है, मंत्री आहेत त्यांचे सगळे नातेवाईकच त्या ठिकाणी काम कर कर करतात मित्र परिवार काम करतात आणि त्यांना ते देतात आणि त्याने तू पण खा आम्ही पण खाऊ असं चाललेलं आहे सरकारी यंत्रणेना मी सांगेन सरकारी कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना अरे यांना आता यांचा भ्रष्टाचार काढा तुम्ही बाहेर तुम्हाला ते जेलवर जेलमध्ये तुम्हाला पाठवतील हे जाणार नाहीये म्हणून या सगळ्या जे जितके पण सरकारी अधिकारी कर्मचारी मोठे आय एस ऑफिसर त्यांना मी सांगेन की कधी ना कधी तुम्ही मारणार पण तुम्ही वरायच्या आधी या तुम्ही गाडा ना तुम्ही यांचे हे तुम्ही यांचं पाप कशाला डोक्यावर घेता हे मोकळे राहतील आणि तुम्हाला हात टाकून देतील म्हणून त्या ठिकाणी तुम्ही काळजी घ्या ओके फालतू लोक आहे ते बापे फाल ते फालतू लोक आहे ते पण आता म्हणजे हे करत गेले ते राजकारण करत गेले दादागिरी करत गेले आता ते कळ काय थोबाड होत आहे ना नारायणचा काल त्या नारायणचा थोबाड कसं होतं पडलेला दोन दो, दो चार जण दो जोडे मारले असं असं होत त्याचा काल तरी पण त्याला अक्कल नाही समजत नाही काय माणूस येतो त्याला मी आम्ही सरळ केलेले बरेच वेळेस आणि म्हणून जर अशा पद्धतीने जर समजा आमच्या उद्धव साहेबांना आदित्य साहेबांना किंवा आपल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हे करत असेल तर आम्ही सहन नाही करणार आज शहरामध्ये अरे बघ तुम्ही तुमच्या दादांना सांगा ना तुम्ही हे सांगा त्यांना की हे काय कसं काय झालं आणि हे कसं झालं ते सांगा म्हणा आणि सगळं जर असं असेल तर या सरकारमधून बाहेर पडा बस झाला आता हा हा छत्रपती शिवाजी महाराजचा अपमान आहे खूप मोठा आज म्हणजे ते म्हणजे शिवाजी महाराजचा पुतळा पडला म्हणजे आमचं हृदय या ठिकाणी केलं पाहिजे